ज्यांच्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आदरणीय वंदनीय सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि माझ्या शुभेच्छा मी संजू परबना देतो, ज्यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहे, ते तरुण नेतृत्व आदरणीय सच्चिदानंद उर्फ संजू परब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आदरणीय दत्ताजी सामंत साहेब, आदरणीय अशोकराव दळवी, सचिन वालावलकर आणि सर्वच मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही कारण खरं तर आज माझी मीटिंग होती मुंबईला, परंतु वाढदिवसाचा कार्यक्रम मला अगोदरच चुकून ते बुधवार म्हणालेले होते आणि त्याच्यावर मी बुधवारचं नियोजन केलं होतं, परंतु मंगळवारी मला आता निघायला लागेल एअरपोर्टला जायला. परंतु मनापासून ओढ होती की आशीर्वाद दिल्याशिवाय जायचं नाही, वयाने मोठा आहे म्हणून आशीर्वाद द्यायला, तर मुद्दाम शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायला थांबलो. थोडंसं लवकर जायचं असल्यामुळे मी संजूला विनंती केली की सगळ्यांची भाषणं कमी करू नका, नाहीतर एक उत्साह असतो सर्वांना बोलण्याचा. आणि आदरणीय आमदार साहेब थांबणार आहे ना, आमदार साहेब पूर्ण वेळ थांबणार आहेत आणि त्याच्यामुळे दत्ताजींचं तर जोरदार भाषण असतंच, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. परंतु एक चांगला उत्साह हा शिवसेनेमध्ये, खरं तर मी सांगायचं तर माझ्या मागच्याच निवडणुकीला ते माझ्यावर येणार होते, केवळ तुमच्यामुळे म्हणून थांबले, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आता तुम्ही आम्ही सगळे एकत्र आहोत, त्याच्यामुळे ते सुद्धा बरोबर आहे. मला मनापासून सांगतोय की एक धडपडणारा तरुण की जो सातत्याने फिरत असतो, लोकांची दुःख बघत असतो, त्यांना मदत करत असतो, असे संजू परब माझ्याबरोबर आहे याचा मला मनापासून आनंद आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा माझे पूर्ण पाठिंबा हा त्यांच्याबरोबर राहणार आहे. थोडंसं माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रम होते आणि त्याच्यामुळे मला जायला लागतं, नाही तर मी सुद्धा पूर्ण वेळ या ठिकाणी थांबणार होतो. परंतु मी नेहमीच त्यांना सबुरीचा सल्ला देत असतो, कारण मी स्वतः साईबाबांचा भक्त आहे, त्याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी हे दोन साईबाबांनी दिलेले मंत्र आहेत. त्याच्यामुळे ठीक आहे, आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत, सगळ्यांचा मान ठेवला पाहिजे, हा ठेवताना आपला पक्षसुद्धा वाढवला पाहिजे. हे एक तारेवरची कसरत असते. दत्ताजी धडाकेबाज आहेत, ते अगदी न बघता धडाधड पुढे जात असतात, त्याच्यामुळे तुम्हाला काय भीती नाही, राणे साहेबांचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे, त्याच्यामुळे त्यांना काय भीती नसते. पण आम्हाला सगळं बॅलन्स ठेवून सगळं करायला लागतं आमच्या मतदारसंघात.
आणि त्याच्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देत असतानाच आणि मला एक निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख करायचा आहे, मी ज्याला संजूला सांगितलं की आपल्याला थोडंसं दमाने घ्यायचं आहे, त्यांनी थोडा निश्चितपणे संयम बाळगलेला आहे. आणि माझ्याबरोबर जे जे लोकं काम करायला सुरुवात करतात ते हळूहळू व्यवस्थित शिस्तीमध्ये येतात. त्याच्यामुळे ते सुद्धा निश्चितपणे एक चांगलं नेतृत्व. शेवटी असं असतं की वय माणसाचं महत्त्वाचं असतं, पुढचं त्यांना खूप मोठं भवितव्य आहे, कारण आज वय त्यांच्या बाजूने आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपण जर थोडा संयम ठेवला तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. मला तर वयाच्या पंचावन्न वर्षी पहिल्यांदा आमदारकीचं तिकीट मिळालं आणि तरी पण चार वेळा तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली म्हणून मी निवडून आलो. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्याला आपण संयमाने वागतो, समोरच्याचा थोडासा आपल्याला कुठेतरी खटकलं तरी पण थोडासा संयम ठेवतो, त्याला त्याची फळंसुद्धा गोड असतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये एक चांगलं नेतृत्व म्हणून संजूजीचा विकास होईल याची मला खात्री आहे. मला अनेक वेळेला आम्ही ज्याला काम करतो त्यावेळेला समाजाला काय मिळतं, आम्हाला काय मिळतं, याच्यापेक्षा इतर लोकांना काय मिळतं, महिलांच्या बचत गटांना काय मिळतं, तरुणांना किती आपण नोकऱ्या उपलब्ध करू शकतो, अनेक गोष्टी असतात. शेतकऱ्यांसाठी आपण काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा निश्चितपणे संजू पुढच्या काळामध्ये रस्ते, पाणी, वीज तर होतच असतं, परंतु लोकांचा व्यक्तिगत विकास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये भरपूर काम कराल अशी अपेक्षा करतो. सावंतवाडी शहरामध्ये काम करत असताना या शहराचा विकास होत असताना सुद्धा त्याला तुमचं चांगलं असं योगदान लाभो अशी सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या शहराला वारसा लाभला आहे तो बापूसाहेब महाराजांचा आहे, शिवरामराजे भोसलेंचा आहे आणि तो वारसा लक्षात घेऊन आपल्याला आपलं काम करायला लागतं. आज सुदैवाने आमच्याकडे तीनही आमदार आणि खासदार असा योग पहिल्यांदाच येतो या जिल्ह्यामध्ये की सगळे एका विचाराचे आहेत आणि आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने माझी खात्री आहे की त्यांनी मुख्यमंत्री असताना जे काम केलं त्याच्यापेक्षा सुद्धा अधिकचं काम आपल्याला करून दाखवायचं आहे. कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर ते केंद्रामध्ये मंत्री झाले. ज्याला तुम्ही भारताचा कारभार बघता त्याला मोठं विजन हे तुम्हाला प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत आमच्याकडून की आम्ही खूप विकास करावा, आम्ही दोन्ही आमदार असो, आमचे पालकमंत्री असतील, आम्ही सर्वच जण या जिल्ह्याचा विकास करायला कटिबद्ध आहोत. आणि हा विकास करत असताना दोन्ही जिल्हा प्रमुख जे आमचे दोन बाजूला बसले आहेत, म्हणजे आदरणीय सामंत साहेब आहेत, आदरणीय परब साहेब आहेत, दोघांच्या हातून खूप चांगलं काम हे या विकासाबरोबरच संघटना बांधण्याचे सुद्धा हो अशी मी अपेक्षा करतो. आणि संघटना म्हणजे अशी असते की संघटना एक कुटुंब असतं.
आणि ते कुटुंब म्हणून कुटुंब चालवायला लागतं, कोणी चुकला तरी सांभाळून घ्यायला लागतं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपलं कुटुंब मोठं करायला लागतं. आणि त्या भूमिकेमध्ये खरं तर जिल्हा प्रमुख होण्यासाठी वयाने तुम्ही खूपच लहान आहात, तरी पण तुम्हाला जिल्हा प्रमुख केलं ह्याच्यामागे तुमची धडाडी आहे. आणि म्हणून निश्चितपणे तुमच्या हातून खूप चांगलं काम हे पक्षाचं घडो, अधिक खूप चांगला विकास, तुम्हाला चांगलं आयुष्य आरोग्य लाभो आणि जीवनामधली अनेक पदंसुद्धा आपल्याला लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मनापासून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.